साहेब, आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अजूनही मुंबईकर जे आहेत ते उतरलेले नाहीयेत. गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा, अनेक जण बाहेर गेलेले बघायला मिळतात. गांभीर्याने या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे. साहेब, आज खरं तर मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहेत आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत. काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे. मला असं वाटतं आता किती 10:30 10:45 झाले असतील, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आपण 5 वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
मला कल्पना नाही त्याची.
तरुण मतदारांना काय आवाहन कराल? कारण का तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
तरुणांना काय आवाहन कराल? तरुणांना काय अपील करणार सर आज मतदानासाठी?
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर एक सायलेंट वोटर म्हणून समोर येईल.
मला माहीत नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाही आहे रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतात.
येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे,
ही निवडणूक मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं? कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाचे चार पक्ष झाल्यानंतर.
किती महत्वाची आहे.
हो.
चला.
सर, मनसे सैनिकांची मतं किती बदल घडवतील?
साहेब, हिंदी साहेब.
तर Raj Thackeray यांनी मतदानाचा टक्का हा पुढे वाढेल, आत्ता सुरुवात झाली आहे आणि निश्चितच जसजसा दिवस पुढे जाईल तसं मतदान 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत सुरू आहे, त्यामुळे निश्चितच मतदान वाढेल अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि तरुण मतदार बाहेर पडतील अशी एक आशा त्यांनी कुठेतरी व्यक्त केलेली आहे.